पती पत्नींमध्ये वाद झाले की सगळ्यात पहिलं पत्नी जी केस टाकते नवऱ्यावर ती आहे चारशे अठ्ठ्याण्णव ए. आणि चारशे अठ्ठ्याण्णव ए पतीवर टाकली की पती पती पत्नीची आई, पतीचा बाप, पतीची बहीण, तिचा नवरा, त्याच्या घरातले पतीचे मांजर, पतीचे कुत्रे, हे सगळ्यांची नावं त्यात असतात. आणि अशामुळे हा फापट पसारा एवढा वाढत जातो की ज्यावेळेस त्या गोष्टी क्रॉस एक्झामिनला जातात त्यावेळेस ती जी पत्नीने केस टाकलेली असते तिला सुद्धा क्रॉस एक्झामिनला या गोष्टी भारी जातात डीव्ही केसमध्ये आणि चारशे अठ्ठ्याण्णव किंवा बऱ्याच गोष्टींमध्ये, कारण नावं टाकलेली असतात. पण त्यात बरेच वेळा पत्नीच्या बाजूनं हे वेगळे राहत असतात. पतीचे आई वडील किंवा ननद हे कुठं जरी विदेशात असतात, कुठं दुसऱ्या सिटीमध्ये असतात, तरी सुद्धा मानसिक शारीरिक छळ केला असं त्यात टाकण्यात येतं. आणि त्यामुळे असं होतं की त्यांना नाहक त्रास होतो. बरेच आता जजमेंट आलेले आहेत की नाहक त्रास झाल्यामुळे त्यांची नावं कमी करण्यात येतात. आता हायकोर्टातून सुद्धा ते कमी करण्यात येतात नावं, पण ती प्रोसेस लेन देऊन जाते. आणि याचा तोटा पत्नीला सुद्धा होतो. ज्यावेळेस आपण हा फापट पसारा त्या सगळ्या पिटिशनमध्ये मांडतो किंवा त्या एफ आय आर ज्या गोष्टींमध्ये मांडतो आपण, त्यामुळं क्रॉस एक्झामिन ज्यावेळेस होतं त्यावेळेस ते लोक दुसऱ्या सिटीमध्ये असतात, दुसऱ्या शहरांमध्ये असतात किंवा त्यांचा आणि यांचा कधी संबंध सुद्धा आलेला नसतो. आणि तीच गोष्ट त्या पत्नीला सुद्धा जळ जाते क्रॉस एक्झामिनला किंवा त्या चेकिंग करत असताना. अशा गोष्टी करत असताना ज्या ठराविक आणि ठोकळ गोष्टी आहेत त्याच पिटिशनमध्ये, त्याच एफ आय आरमध्ये किंवा त्या गोष्टी पत्नीने मांडल्या पाहिजेत ज्या घडलेल्या आहेत. आणि पतीने सुद्धा जर तुम्हाला नाहक त्रास झालेला असणार, तुम्हाला जर चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये तुमच्या आई वडिलांचे, भावांची, सगळ्यांची नावं टाकलेली असतील, पण ते जर तुमच्या सोबतच नसतील राहायला, ते कुठल्या तरी वेगळ्या शहरात, वेगळ्या सिटीत, वेगळ्या देशात राहत आहेत, तरी नाहकपणे त्रास त्यात दिला गेलेला आहे, तर तुम्ही त्यांचे नावं कमी करू शकता, हायकोर्टातून त्यांचे नावं कमी करू शकता. किंवा जिथं केस चालू आहे तिथं जरी तुमचं जज साहेबांना म्हणणं पटलं, तुम्ही जे आर्ग्युमेंट करताय त्यात जर पटलं की यांचा काही त्रासच झाला नाही, तशा वेळेस सुद्धा आई वडिलांची किंवा बाकीच्यांची सगळी नावं कमी होतात.